नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. कृत्य ब्लॉगची सुरुवात त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई यांना इथे जवळच बोरिंग आहे, इकडे बोरिंग आहे आणि गावरान गाय. एवढी झाडं झुडपं लावलीत ना, सगळं ऊन येत नाही खाली, सगळं शेवळच आहे, कोकणासारखंच झालं एकदम. खाली अजिबात सूर्यप्रकाशच येत नाहीये, थोडाफार येतोय असं झालेलं आहे. पण हा शेड आहे गुरांसाठी केलेला, फार मोठा आहे आतमध्ये. आणि हे बघा, हे चिक्कूची झाडं, ह्यांना चिक्कू बिक्कू भरपूर लागतात खायला, काय फळांची कमी नाही. आता सीताफळं एवढी लागलेत, भरमसाठ भरमसाठ सीताफळं लागलेली आहेत. हे पहा, हे झाडं आपण आणलेले आहेत, वेलवेटचे फुलं आहेत, हे सगळे वेलवेटची झाडं आहेत. आणि इथे आपण पारिजातक आणलेले आहेत, दोन झाडं आणलेले पारिजातकाचे. आता मी एक झाड हे घेऊन जाणार आहे इथून, लक्षात राहिलं पाहिजे. झाडं बरीच आणलेली आहे आपण. मला झाडांची फार आवड आहे. हे आपल्याला हे झाड न्यायचं आहे मित्रांनो. याला चॉकलेटी कलरची फुलं येतात, चाफ्याचे फार छान असतात. आणि हे पहा, हिची ही छोटीशी बाग आहे फुलांची. झेंडू वगैरे आणलेले काय झाले, मरल्यासारखे झालं, पण ते बाकीचे चांगले असे झालेत. छान अशी लगेच ताट झाली झाडं. आणि इथे बघा आपण आणलेलं शेवंती आपण आणली पांढरी, तिची आधीची आहेत. आणि गुलछडी तिच्याकडे आहे, मी नेणार आहे असं मी म्हणते, मला गुलछडी नाही आहे माझ्याकडे. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठे येऊन माझे व्हिडिओ पाहताय. ह्या पिशवीमध्ये आपण झाडं आणलेली. आता ही पिशवी धुणार आहे मी, धुवायला सांगते, कारण का पुन्हा ह्याच पिशवी घेऊन जायची आपल्याला. यांना इकडे बोरिंग आहे, काय वाटत नाही आहे बोरिंग असल्यामुळे. पाण्याचा भाग आहे मित्रांनो, ह्या लोकांना काही कमी नाही. इकडे तळ आहे मोठं, ह्या लोकांना काहीच कमी नाही. परत असेच मी छान छान व्हिडिओ काढणार आहे थोडं बाहेर गेल्यावर तिकडे खाली. आता भूक लागलेली आहे, काहीतरी मी खाऊन घेणार आहे. आपल्याला सकाळी खायची सवय आहे, चहामधनं आपल्याला बिस्किट वगैरे लागतात आपल्याला.
मित्रांनो, एक कमेंट आलेली आहे मला, त्यांनी असं सांगितलं की लवकरच मीराताई 1K होतील. माझ्यासाठी एवढा पॉझिटिव्ह विचार करतात, त्यांचे मनापासून धन्यवाद. त्यांचं नाव आहे, त्यांचे पण व्हिडिओ असतात, गावाकडचा ब्लॉगर असं त्यांचं नाव आहे. तर ताई असो दादा असो, तुमचं मनपूर्वक धन्यवाद. असेच तुम्ही स्किप न करता माझे व्हिडिओ पाहताय, त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. आणि मला छान छान कमेंट करताय. पहा कुठे चाललो?
शेतात बघायला, रान बघायला, खाली ऊस बघायला.
हा पहा, हे सगळं यांचंच आहे पहा. यांना काय कमी नाही हो, करोडपती लोक, यांना पाण्याची कमीच नाही. उन्हाळा पावसाळा पाणी पाणी फक्त आपल्याला नाही आहे. भीती वाटते की नाही एकटीला यायला? ती मला म्हणाली चल चल रानात फेऱ्या करून येऊ, रानात एक फेऱ्या मारून येऊ. सकाळ सकाळ आवरलं नाही,
आता रानात काही काम नाही रानात, पण आपलं ऊसाला आमच्याकडे म्हणतात येडा करायला जायचं.
येडा करायला चाललेला आहोत रानात. कशाला जायचं का येडा करायला?
पाणी कुठपर्यंत आलंय बघू, मोटर पाण्यात गेली का बघायची.
ह्यांच्या ना यांच्या इकडे पाणी जास्त आलं की आता सकाळी सकाळीच आमचे गेले दाजीबा आणि त्यांचा भाऊ मोटरवर काढली.
संपलं आता.
मित्रांनो, आपल्याकडे गुरांना खायला गवत नाहीये. ह्यांच्याकडे बघा पुरणाची पोळी रोज गुरांना खायला.
कालीच्या कडेने, बांधाच्या कडेने खूप गवत असतं.
खाली बघा,
आम्ही रोज गवत नेतो, दोन दोन गटुडी रोजची, दोन दोन गटुडी गवत न्यायची गुरांना. गिनी गवत, घास कापायचा.
चपाचप ऊन लागते मला, <laughs> फार ऊन लागायला लागलं. पहा रस्ता बघा. दरवर्षी हे म्हणते आम्हाला बोर घ्यायचा आहे, आम्हाला बोर घ्यायचा आणि लवकर पाऊस येतो आणि ते होतच नाही. मी तिला सांगते भर उन्हाळ्यात बोर घ्यायचा, लवकर घ्यायचाच नाही, म्हणजे पाण्याचं कळतं. आणि हे बघा एवढं हे पाणी लगेच पाऊस पाणी चालू, मेपासूनच पाऊस इकडे चालू. हे बघा ह्यांचे रान बघा, हे हे सगळी जमीन आहे ना, सगळे त्यांची तळ्यात गेलेली बघा. हे बदकं इकडे बसलेत ना, हे पक्षी उडाले बघा,
तिथपर्यंत पाणी, हा रानात पाणी आलंय सगळं.
सगळ्या रानात पाणी आले.
सकाळीच मोटर बाहेर काढली विहिरीतनं, त्या विहिरीत मोटर होती,
बघा ही विहीर, विहिरीमध्ये पाणी जाते पार. ही विहीरच आहे बघा इकडे. हे बघा ही विहीर आहे,
मोटर काढली बाहेर, आता ती पाण्यात जाणार आहे विहीर.
त्या विहीर पाण्यात गेली की ग.
सकाळीच मोटर बाहेर काढली त्यातनं, विहीर आता ते पाण्यात जाणार आता विहीर.
हा ना, पूर पुजून जाणार पूर्ण.
हा मग आता वरच मोटर टाकायची, आता वर टाकली मोटर. असं नाही ग, तिकडचं पण दाखवून पूर्ण दिसतंय. मग
मग अशीच झालं गाण्याचं ते. पहा मित्रांनो, त्या साईडला पण गाव आहे. हे मोठं तळ आहे, फार मोठं तळ, तिकडं तिकडं पसरले असं, इकडं तिकडं इकडं.
गाव दिसतंय ते असं.
मधोमधच गाव होतं, पण ते पूर्ण तळं झाल्यामुळं निम्मी तिकडची माणसं त्याच
त्या साईडला गाव आहे बरं का. काय सांगते बघा,
मधोमध गाव होतं पूर्ण, पण ते तळं झाल्यामुळं त्यातली अर्धी माणसं पलीकडच्या वर म्हणजे साईडला गेली आणि इकडची माणसं ह्या साईडला आली आणि मधोमध तळं झालं पूर्ण पाण्याचं.
असं असतं तळं झाल्यावर. सोपं आहे का गाव उठायचं म्हणलं काय म्हणलं तर सोपं आहे का? का दगडापासनं पायापासनं जमीन उकरून दगडं काढून सगळा प्रपंच इकडची इकडं तिकडची तिकडं केलाय बऱ्याच लोकांनी.
आमची जमीन तिकडच्या साईडला पण आहे.
त्या गावात मध्ये आहेत का?
हा, त्या गावात पण 5 एकर जमीन आहे आमची पलीकडच्या वर म्हणजे साईडला, पलीकडच्या गावात.
पण यांना तिकडं जाणंच होत नाही. ह्यांनी दुसऱ्याला दिली वाटतं ना, दुसऱ्याला दिली करायला.
हा, आणि इकडं 6 एकर जमीन आहे. ही तुम्ही बघतायच पाण्याच्या कडेला ऊस. आणि इकडे पण सगळा ऊस वगैरेच आहे आणि तिकडची वाट्याने दिली.
हा ऊस ऊस आहे. शेंगा केलत्या ना मध्ये, शेंगा लिंबुणी लावली.
हा, केलत्या शेंगा पण खायापुरत्या.
पण आता ही म्हणते मित्रांनो तुम्हीच सांगा, मी तुम्हाला जाताना लिंबुणी दाखवते माझ्या डोक्याच्या वरती. आपल्या लिंबुणीच्या आधी 1-1.5 वर्ष यांची लिंबुणी आहे, म्हणते सगळी उपटून टाकायची आता, तिथल्या तिथं मका करायची. म्हणलं आता तोंडात आलेला घास उपटून टाकते. 3-4 वर्ष झालं गप बसली, आता लिंबुणी लागतील, लिंब लागतात मध्ये मध्ये तिला लागतात का नाही?
हो लागतात.
तुम्ही सांगा कमेंट करून काय करायचं. मी म्हणते उपटू नको तू, दुसरीकडे कुठं पण लावा आजूबाजूला, काय तुला थोडंसं घास बीस लावायचं असेल गायांना तर. आहे की नाही छान छान वातावरण मित्रांनो. आमची जर मुलं असेल तर डुबुक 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 लगेच आली असती सकाळी इकडे आंघोळ करायला.
आता आमची मुलं पण शाळेला बाहेर गावी गेले त्याच्यामुळे, नाही तर आमची मुलं तर इथंच, मम्मी चल खाली पवायचंय आम्हाला, मम्मी चल खाली पवायचंय.
हा ना,
<laughs> मुलं त्या विहिरीत उड्या मारतात वरनं.
विहीर सगळी. हा ना, हा हा, हे बघा दाखवली ना मित्रांना ही वर
त्या विहिरीत वरनंच उड्या मारतात. ती विहीर अशी पूर्ण सपाट होती पाण्याने गच्च भरती. सगळ्या उन्हाळ्यात मुलं तिथं पवायची दुपारी गरम व्हायला लागलं की.
बाबळीच्या आणि त्याच्यामध्ये ही काही विहीर आहे.
पूर्ण उन्हाळ्यामध्ये ती मध्ये पोरं उडी मारायची विहिरीतनं खाली पोवायला. पण मला मित्रांनो पोहता येत नाही, त्याच्यामुळे मी त्याच्या वाटत जात नाही, तिकडे जायचंच नाही. <laughs>
<laughs> आमच्या दाजीबाला येतं की पवायला. माझ्यापेक्षा लहान आहे ही, माझ्यापेक्षा ही खूप लहान आहे.
मला ओरडतात ती खाली गेल्यावर तिकडे जायचं नाही तळ्याकडे म्हणून.
पण मी शिकले असते ना पोवायला, तशी ट्यूब वगैरे बांधून काही पण भीती वाटते मित्रांनो, काटे बिटे इकडं रान असतं.
आपल्याला पोवायलाच येत नाही. मग पोरांबरोबर यायचं आपण इकडे कडेला बसायचं, मुलं त्या विहिरीत उडी मारतात पोहतात, आपण फोटो वगैरे काढायचे त्यांचे.
हा कडेला बसून गंमत बघते पोरांना, म्हणते जा पवा, मी हा इथं बसलेले वरडायला.
<laughs>
पहा मित्रांनो किती भारी आहे बघा. आता ना हे ह्यांची रानं ती इकडं काय पेरत नाही ह्याच्यासाठी बघा, तिकडं सगळं रानात गेलं, पाण्यात गेलं, हे पाण्यात गेलं.
पाण्यात गेले,
आता साहेब ह्यांचे साहेब असतात सारखं बाहेर बँकेमध्ये असल्यामुळं ते सारखं बाहेर असतात, नाहीतर मग इकडं आपल्यासारखं जर असतं ना रिकाम टेकडा आमच्यासारखं, तर हे सगळं JCBने काढून कांदा बिंदा एक पीक घेतलंच असतं त्याच्यामध्ये, हरभरा समजा शेवटी शेवटी असं.
इथून वरच तेवढं पेरलंय. तर वेळ नाही तेवढा मुलाच्या शिक्षणासाठी.
पण यांना वेळ नाही आहे आणि आपल्याला वेळ आहे, पण असं नाही आहे.
आहेत की नाही करोडपती माणसं? हा, तिजोरीमध्ये पैसे नसतात बरं का यांचे.
अजिबात नाही.
यांच्या तिजोरीमध्ये पैसे नसतात. ह्यांचे पैसे बघा ह्याच्यामध्ये डुबतात, ह्याच्यामध्ये लाखो रुपये खर्च करतात. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने
पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
इतरांची.
बाय मित्रांनो.